जय Maharashtra मित्रांनो, अगदी सकाळी सकाळीच suprim court आतून सर्वात मोठी बातमी पुढे आली आहे. मित्रांनो, suprim court आतून उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा. जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. शिवसेनेच्या होऊ घातलेल्या सुनावणी संदर्भात आणि shivsena पक्षाने आमदार अपात्रता प्रकरणी ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा. गेल्या 2 वर्षापासून Uddhav Thackeray आणि शिंदे गटाची याचिका suprim court मध्ये प्रलंबित आहे. याला कोणत्याही प्रकारचा सध्या मुहूर्त मिळत नव्हता आणि निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे देखील सध्या सर्वांना माहीत नव्हतं. परंतु आता suprim court आने आपली बाजू साफ ठरवत सगळ्यांनाच एकदम धक्का दिला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी सध्या शिंदे गटाचे 16 आमदार अपात्र करा अशी याचिका suprim court आत केली होती. जे आमदार सुरुवातीला शिंदेसोबत गेले होते त्या आमदारांची ती नावं आहेत, त्यामध्ये काही मंत्री देखील आहेत. ही याचिका सध्या suprim court आने पुन्हा फेटाळून अध्यक्षांकडे पाठवली. पुन्हा अध्यक्षांचा निकाल आम्हाला मान्य नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पुन्हा ती suprim court आकडे पाठवली आणि आता त्यावरती अंतिम निकाल आज 10 सप्टेंबर रोजी सध्या दुपारी दिल्ली या ठिकाणी न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या मुख्य अध्यक्षतेखाली हा निकाल लागतोय. आणि घटनेच्या जाणकारांच्या म्हणण्यानुसार शिंदे गटाच्या 16 आमदारांना अपात्र ठरवून सध्या त्यांना 6 वर्षीय निवडणुकीची बंदी देखील येऊ शकते. त्यामुळे हा ठाकरेंसाठी सर्वात मोठा दिलासा राहू शकतो. गेली 2 वर्षे वाट बघित निकाल ठाकरेंना नक्कीच दिलासा देईल असं कपिल सिब्बल यांचं म्हणणं आहे. त्या आज अंतिम सुनावणीच्या वेळी हा निकाल ठाकरेंना लागला तर मात्र शिंदेंचा हा मोठा पराभव असेल आणि बाकीच्या आमदारांनाही खूप मोठा इशारा असेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या.